om namha shivay.
Baramati राजकारण आणि विकास यासाठी प्रसिद्ध असलेलं पुणे जिल्ह्यातलं तालुक्याचं ठिकाण. बारामती प्राचीन काळापासूनच प्रसिद्ध आहे ती येथील ऐतिहासिक मंदिरांमुळं. करा नदीच्या उगमापासून म्हणजे सासवडपासून सोनगावपर्यंत या नदीकिनारी 12 jyotirling आहेत. त्यापैकी एक म्हणजे बारामतीचं श्री Siddheshwar mandir. बारामतीचं ग्रामदैवत असलेल्या या मंदिरास नुकतीच 840 वर्षे पूर्ण झाली. शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांपासून ते कविवर्य मोरोपंतांच्या पर्यंत अनेक युगपुरुषांच्या पावनस्पर्शाने पुनीत झालेले हे मंदिर बारामतीच्या वैभवशाली ऐतिहासिक परंपरेचे आजही साक्षीदार बनलेले आहे. संत ज्ञानेश्वर या मंदिरात नेहमी येत असत. संत तुकारामांचे येथे वास्तव्य होते. याशिवाय कविवर्य मोरोपंत व श्रीधर स्वामी यांनी या मंदिराच्या आवारात बसून विपुल लेखन केले आहे. इसवी सन पूर्व 1137मध्ये राजा रामदेवराव यादव यांनी या मंदिराच्या उभारणीचे काम हाती घेतले. 40 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर महादेवाचे मंदिर साकारले गेले. औरंगजेबाच्या काळात शहाजीराजेंकडं तर स्वराज्याची स्थापना केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांकडं हे मंदिर होते. त्यानंतर पहिले बाजीराव यांनी पांडुरंग दाते यांच्याकडे या मंदिराची व्यवस्था सुपूर्द केली. तेव्हापासून आजतागायत दाते कुटुंब या मंदिराची दैनंदिन व्यवस्था पाहतात. या मंदिराच्या कळसामध्ये एक गुप्तलिंग होतं व एका पाण्याच्या टाकीची सोय होती. त्या काळातही वास्तुकला किती आधुनिक होती हे या मंदिराकडं पाहून लक्षात येतं.
om namha shivay. om namha shivay. om namha shivay. om namha shivay.
अखंड लिंग व अखंड दगडात कोरलेला सुंदर नंदी हे या मंदिराचे विशेष होय. नंदीचे सर्व दागिनेही दगडातच कोरलेले आहेत. समोरून नंदीकडे पाहिलं तर त्याचा एक कान तुमचे ऐकतो आणि दुसरा कान महादेवाकडे आहे. जणू तुमच्या मनातील इच्छा महादेवापर्यंत पोहोचवण्याचे काम नंदी करतोय असा भास होतो.